पाचव्या फेरी अखेर दत्तात्रय भरणे यांना 3749 मतांची आघाडी मिळालेली आहे. पाचव्या फेरी अखेर दत्तामामा भरणे यांना 3749 मतांची आघाडी. लाईव्ह अपडेट पाहत राहा. पाचव्या फेरी अखेर दत्तात्रय भरणे यांना 3749 मतांची आघाडी. पाचव्या फेरी अखेर दत्तात्रय भरणे यांना 3749 मतांची आघाडी. जी जी चौथ्या फेरी अखेर 2193 मतांची होती, त्यातच अजून भर पडली आहे. 3749 मतांची आघाडी दत्तात्रय मामा भरणे यांना मिळालेली आहे. पाचव्या फेरी अखेर दत्तात्रय मामा भरणे यांना 3749 मतांची आघाडी. कार्यकर्त्यांची गर्दी जमू लागलेली आहे.